नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत सुगंधित शाही गरम मसाला. चला तर मग आपण सुरुवात करूयात. मी इथे एक वाटी धणे घेतलेत. चमच्याने मोजले तर पाच ते सहा चमचे धणे, तीन चमचे बडीशेप, तीन चमचे जिरं. सगळं साहित्य आपण एकाच चमच्याने मोजून घेणार आहोत. एक चमचा लवंग, दोन चमचे काळी मिरी, सात ते आठ मसाला वेलची, एक चमचा हिरवी वेलची, दोन चमचे दगडी फूल, दोन चमचे दालचिनी, तीन जावित्री, चार चक्री फूल, एक चमचा शाही जिरं, सात ते आठ तमालपत्र, दोन चमचे कसुरी मेथी, पाच ते सहा कश्मीरी मिरची आणि सात ते आठ लवंगी मिरची. हे सर्व साहित्य आपल्याला हलकंसं गरम होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही. मी फ्राय पॅन हलकासा गरम करून घेतला आहे, त्याच्यावरती मिरची आणि तेजपत्ता भाजून घेते. त्यानंतर खडे गरम मसाले घालून घेतलेत. हे सुद्धा आपल्याला हलकेसे गरम करायचे आहेत, भाजायचे नाहीत. तुम्ही बघू शकता मी अगदी हाताने हे गरम मसाले भाजून घेते. फ्राय पॅनसुद्धा जास्त गरम नाही आहे. त्यानंतर धणे, जिरे आणि बडीशेप घालून घ्यायची, ते सुद्धा अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं. हे सर्व मसाले तुम्ही उन्हातसुद्धा वाळवून घेऊ शकता. धणे हलकेसे गरम झाले की त्याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची आणि फक्त मिक्स करून घ्यायची. हे मसाले आपले गार पडलेले असतात, त्याच्यामुळे हे गरम करून घ्यायचे. थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामधून हे सर्व मसाले जाडसर वाटून घ्यायचे. हा मसाला आपण कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकतो, अगदी प्रत्येक भाजीमध्ये आपण हा वापरू शकतो आणि भाजीला आपल्या हॉटेलपेक्षा पण भारी चव येणार. एवढा जाडसर मसाला वाटून घ्यायचा, बारीक नाही करायचा. जेवढा जाडसर असेल तेवढा मसाल्याला स्वाद जास्त चांगला येतो. थोडासा थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवायचा. हा मसाला असेल तर तुम्हाला वेगळ्या मसाल्यांची काहीही गरज नाही. हा आपला शाही गरम मसाला बनून तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.